नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती तुम्ही ऐकल्यावर शॉक होचाल किंवा नात्याला, मुलाच्या आणि आईच्या नात्याला कलंक लावणारी गोष्ट आहे. कारण की आजच्या कलियुगात जसे नवरा बायकोच्या नात्यात बायको किंवा नवरा एकामेकाला त्रास देऊन किंवा एकामेकाचा विश्वासघात करून मारतात, तसं आजच्या कथेत स्वतःच्या मुलाने निर्दयपणे आपल्या आईची हत्या केलेली आहे. तर चला, कशासाठी आणि का, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर गोष्ट आहे आग्रा येथील जगन्नाथपूर ठाणा इलाका आणि तेथील वैशाली नगरमध्ये घडलेली. पोलिसांना खबर मिळते की एका बाईचा मृत्यू झालेला आहे. तर पोलीस तिथं पोचतात. तर बेडरूममध्ये ती बाई मृत्युमुखी पडलेली असते. तर त्या बाईचं नाव असतं लक्ष्मीबाई. तर ती लक्ष्मीबाई पोलीस पोस्टमॉर्टमला तिला नेत्यात. तिचा एक मुलगा असतो शिवम. तर त्या शिवमची विचारपूस करतात, तर तो म्हणला मी बाहेर मित्रांसोबत स्टॉलवर गेलेलो आणि घरी आणून बघितलं तर आई अशी पडलेली आहे, मग तुम्हाला मी फोन केला. तर त्या पोराच्या चेहऱ्यावर अजिबात दुःख किंवा आई गेलेल्याचं काही हे नव्हतं, व्यथा नव्हती, आई गेलेली त्याला काही दुःख नव्हतं. पोलिसांनी ओळखलं काहीतरी गडबड आहे. मग पोलिसांनी त्याचं मोबाईल लोकेशन, कॉल रेकॉर्डिंग काढलं. तर तो सारखा एका नंबरला, ज्यावेळी त्या लक्ष्मीचा मृत्यू झाला त्या टायमाला सारखा तो एका नंबरशी बोलत होता. तर पोलिसांनी तो दुसरा बी नंबर ट्रेस केला आणि त्या नंबरचं एका मुलीचा नंबर होता, राणी. मग पोलिसांना त्या बाईच्या ना सुरीचा ना कसल्या रक्ताचा ना कशाचा पोस्टमॉर्टममध्ये लगेच रिपोर्ट आला की गळा दाबून म्हणजे श्वास बंद झाल्यामुळे मृत्यू झालेला आहे. मग पोलिसांची संशयाची सुई शिवमच्या भोवती फिरू लागली. मग त्यांनी तपास केला. तपासात पोलीस फोनमुळे आणि कॉल रेकॉर्डिंगमुळे शिवम आणि शिवमची गर्लफ्रेंड राणी ह्या दोघांना पोलिसांनी उचललं, जेलमध्ये नेली. थर्ड स्टेटमेंट दिल्यानंतर लगेच शिवम बोलायला लागला. तर तो शिवम आणि ती राणी बोलू लागली. तर शिवमने सांगण्यास सुरुवात केली. जे शिवमने सांगितले ते लक्ष्मीबाईच्या मुलाने, तर तुम्हाला मी आता सांगते. आणि खूप हादरवणारी गोष्ट आहे बघा, एका शुल्क कारणासाठी स्वतःचा मुलगा आपल्या आईची हत्या करू शकतो.
तर त्याने असं सांगितलं की त्याचा वडील राजेंद्र प्रसाद पंडित काम करत होतं मंदिरात. त्यांच्या घराशेजारी मंदिर होतं, त्या मंदिराचं पंडितचं काम करत होतं आणि त्याच्यावर त्यांच्या घराचा, परिवाराचा, कुटुंबाचा खर्च निघत होता. मग ते 12 वर्षापूर्वी हार्ट अटॅकने वारल्यानंतर त्यांची लक्ष्मीबाई बायको पंडिताईन काम करू लागली. मग दोघंजण मुलगा आणि आई त्या मंदिरात जायची आणि देवाची पूजा अर्चना करायची आणि त्यातनं काय शिदा दक्षिणा मिळेल त्याच्यात आपला स्वतःचा गुजारा करत होती. नंतर त्याने एका शाळा शिकल्यानंतर, थोडी शाळा शिकल्यानंतर त्याला एका कापड दुकानात तो नोकरीला लागला. त्याला काय तिथं बी जमना, तो घरीच राहिला. मग तो स्वतःच्या आईच्या त्या पंडितच्या ह्याच्यावर तो जगत होता आणि मोकळा वेळ दोस्तात फिरण्यात, मजा करण्यात घालवत होता. आणि आपल्यात मन आहे पहिल्यापासून, मोकळा वेळ किंवा मोकळी बुद्धी दुश्मनाचं घर असतं. तसंच ह्या मुलाचं बनलं. तो लहानपणापासून त्या शेजारी एक मुलगी होती राणी, आणि तो दोघं एकत्र खेळत होते. मोठी झाली, शाळेत गेली, कॉलेजात एकमेकाला पसंत करू लागली. जेव्हा त्याची आई मंदिरात जायची त्या टायमाला ती राणी घरी येऊन दोघं तासन तास गप्पा मारत बसायचे, शिवम आणि राणी. आणि ह्या दोघांचं प्रेम प्रकरण सुरू झालं. सुरू झाल्यानंतर ह्या दोघांचं शारीरिक संबंध बी सुरू झालं. झाल्यानंतर ती मुलगी म्हणायला लागली की मला लग्न करायचं तुझ्यासोबत. आणि ह्याला बी लग्न करायची इच्छा होती, पण अडचण एक होती की त्या मुलीची जात ही खालच्या समाजाची होती आणि हा पंडित होता. मग त्याला माहीत होतं ह्याची आई कधीच ह्या लग्नाचा स्वीकार करणार नाही. मग त्यांनी पळून जाऊन एका मंदिरात लग्न केलं आणि घरी आल्यानंतर आईला सांगितलं. त्याच्या खूपच ओरडली, रागवली, त्याला खूप काय बाय बोलली. मग त्यांनी ते सगळं सहन केलं. पण त्याचं घरात त्या लक्ष्मीबाईचं आणि त्याचं राहणं मुश्किल झालं, कारण की ती लक्ष्मीबाई म्हणायची तुझं तू रस्ता दुसरा निवडला, लग्न केलं त्या मुलीसोबत जे आपल्या जातीतली नाही, तो ह्या घरात राहायचं नाही, घर माझ्या नवऱ्याचं आहे, माझं आहे. आणि असं त्याचं 8-15 दिवस लग्न झाल्यानंतर सुरू झालं. मग मायलेकराची कुरबुर सुरू झाली. झाल्यानंतर हिला त्याला तर राणी सोडता येईना आणि सोडायची बी नव्हती, त्याचं खूप प्रेम होतं राणीवर. मग त्यांनी असा निर्णय घेतला की दुसऱ्या शहरात जाऊन स्वतःच काहीतरी कामधंदा करून त्या राणीसोबत सुखाचा संसार करायचा, आईपासून दूर. मग जायचं बाहेर तर पैशाची अडचण होती. मग पैसे आईला मागितलं तर आई देणार नाही ह्याला माहिती होतं, कारण की आईचा आणि त्याचा 36 आकडा बनला होता. जसं लग्न झालं तसं लक्ष्मीबाई त्याला कसलंच गोड बोलत नव्हती आणि हा हे बी तिला बोलत नव्हता. दोघांची भांडण्यासारखी व्हायची. भांडणाचं कारण होतं ती मुलगी, त्याची बायको. मग एके दिवशी जेव्हा लक्ष्मीबाई मंदिरात गेली संध्याकाळी 5च्या टायमाला, तर त्यांनी घरात येऊन चोरी करण्याचा प्रयत्न स्वतःच्याच घरात केला. कपाट उघडलं, कपाटातलं दागदागिने काढायला लागला. पैसे घेऊन लांबच्या शहरात जाऊन तो राणीसोबत संसार करणार होता. तेवढ्यात राणी बी तिथं होती. तेवढ्यात ती लक्ष्मीबाई मंदिरातलं कशासाठी तरी घरी आली. तिनं बघितलं की हा कपाटातले दागिने काढले, ते पैसे घेतले ते आणि हा काहीतरी करतो. ही आली की ती लक्ष्मीबाई त्या पोराला म्हणली, हाय तिथं तू सगळं सामान ठेव, नाही तर मी पोलिसांना फोन करून तुला जेलमध्ये टाकायला लावेल, चोरी करतोय म्हणून. ह्याला काय त्या टायमाला सुचना, त्यांनी आईला धक्का दिला नाही, बेडवर पडली. राणी बी तिथं जवळ होती उभी. तो राणीला म्हणला, बांध पटापटा पटा गटोडं, आपल्याला जायचं पळून. ते लक्ष्मीबाई काय त्या मुलाला त्याच्या जाऊन द्यायना, कारण तिथं त्यांनी सोनं आणि डाग आणि पैसा चाललेला होता म्हणून. त्या हातापायी तो ती खाली पडल्यानंतर त्यांनी उशी तिच्या तोंडावर धरली दाबून आणि तिथं श्वास गुदमरून त्या लक्ष्मीबाईंनी जीव सोडला. मग पैसा बी राहिला, डाग बी राहिलं, मुलगा बी राहिला. मग त्यांनी राणीला हाय असं सगळं सामान कपाटात ठेवलं. त्या राणीला त्याच्या घरी जायला सांगितलं आणि तो नाक्याच्या ठिकाणी एक अंडा भुर्जीच्या गाड्यावर जाऊन 5 तास मित्रांसोबत गप्पा मारीत बसला. जसं की काय झालंच नाही. त्याने कुणाला काय मित्राला बी सांगितलं नाही, काय नाही. राणीला म्हणला कुणाला काय बोलू नको. 5 तासानंतर संध्याकाळी घरी आला. घरी आल्यानंतर पोलिसांना फोन केला आणि म्हणला, माझी आई असं असं बेशुद्ध अवस्थेत आहे, तुम्ही या लवकर, काय झाले बघा. मग पोलीस आले, पोलिसांनी तिला मृत घोषित केलं आणि ती बॉडी पोस्टमॉर्टमला नेली. त्याच्या आधी तुम्हाला सगळं माहितीच आहे. तर अशा फक्त एका मुलीसाठी किंवा दागदागिन्यासाठी, पैशासाठी एका मुलाने स्वतःच्या आईचा जीव घेतला बघा. घटना खूप हादरवणारी आहे आणि आताच्या सध्याच्या कलियुगात अशी बी मुलं जन्माला आले ती जर कसलाच स्वतःच्या आईचा विचार करत नाही ती. शिवमने राणीने कबुली दिलेली आहे की हा हा खून आम्हीच केलेला आहे. त्यांना तर जेल झालेलीच आहे, त्यांना आता सजा बी होणार. तर घटना गोष्ट ऐकून खूप वाईट वाटतं बघा. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक एक लाईक करा. तुमच्या लाईकची आणि सबस्क्राईबची मला खूप गरज आहे. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.